जीवनशैलीमध्ये नेमका बदल काय केला पाहिजे की लवकर उठा, लवकर झोपा, स्क्रीन टाईम कमी करा. योगासनांमध्ये शवासन, बालासन आणि वज्रासन तुम्ही करू शकता की जेणेकरून मन स्थिर राहण्यास खूप मदत होते. दररोज तुम्ही प्राणायाम देखील करू शकता, त्याच्यामध्ये अनुलोम विलोम, भ्रामरी प्राणायाम इत्यादींचा समावेश करू शकता. मानसिक आरोग्यासाठी खास सल्ला, ग्रॅटिट्यूड म्हणजे कृतज्ञता व्यक्त करा. तुमच्याजवळ जे आहे त्याचं मूल्य जाणा. छोट्या छोट्या गोष्टींचा आनंद घ्या. छंद जोपासा की जेणेकरून तुमचा अँझायटी कमी होईल. स्ट्रेस बस्टर म्हणून छंद हे सायंटिफिकली प्रूव्हन आहेत. मेडिटेशन करा, दिवसातून काही मिनिटे स्वतःसाठी काढा. आपण जर सोशल मीडियाचा जर अतिरिक्त वापर केला ना की जनरली आपल्याला शॉर्ट टर्म मेमरी लॉस किंवा जे कामाचं नाहीये तिकडे आपण वळलो जातो. म्हणजे इंस्टाग्राम सारखं किंवा फेसबुक सारखं सोशल मीडियाचं ॲप आपल्याकडून नकळतपणे उघडलं जातं की जे आपल्या कामासाठी नसतं. त्यामुळे सोशल मीडियाचा वापर अगदी नियंत्रणात ठेवा. ओव्हर थिंकिंग आणि अँझायटीवर केवळ अँटीडिप्रेसंट गोळ्या खाणं हा उपचार नाही आहे. त्यासाठी योग्य मार्गदर्शन आणि आयुर्वेदिक जीवनशैली हाच सर्वोत्तम मार्ग ठरू शकतो. जर तुम्हालाही ओव्हर थिंकिंग, अँझायटी किंवा एकाग्रता किंवा मानसिक विकार जसं की चिडचिडेपणा किंवा स्ट्रेस वाढलाय असं वाटत असेल तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा. आम्ही तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन करू.